नमस्कार, मी रवींद्र बागल. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. आज गणेश जयंती निमित्त खास दूध उत्पादकांसाठी kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादन संघ म्हणजेच गोकुळ खास योजना घेऊन येत आहे. आज गोकुळच्या वतीनं फर्टिमिन ऑफर शुभारंभ कार्यक्रम पार पडला. या योजनेअंतर्गत एक फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान महालक्ष्मी कोहिनूर डायमंड या पशुखाद्याच्या ब्रँडसोबत फर्टिमिन प्लस हे मिनरल मिक्सर मोफत देण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केलंय.
दोन वर्षे पशुखाद्य दर वा वाढलेले आहेत आणि आज सहा महिन्याचा आम्ही आश् आश्वासन दिले की वाढणार नाही आहे. त्याला कारण असं आहे की दूध दर वाढवले, उत्पन्न दर वाढले की पशु दर वाढला की लोकांशी एक नैराश्य वातावरण व्हायचं, निगेटिव्ह वातावरण व्हायचं, बाबा इकडं तुम्ही दर वाढला, इकडं पशु दर वाढला. तर आता दोन वर्षे पूर्ण झाले आहेत आणि सहा महिने अधिक आम्ही डिक्लेअर केलेला आहे. त्याबरोबर जनावरांचं प तिची निगा राखणे, हे मिनरल मिक्सचर असले की सत्वगुण तिच्या अंगात असणे गरजेचं आहे, दुधाची क्वालिटी सुधारणं गरजेचं आहे, गाभण प्रॉब्लेम जो आहे विशेष करून म्हशीच्यामध्ये, ह्या सगळ्याकडनं हा जाण्यासाठी हा आम्ही एक महिना आम्ही डिक्लेअर केलेला आहे. ह्याचा पुरेपूर एकूण की इतर विभागांना फायदा उठावा, म्हणजे वेटरनरी विभागानं फायदा उठावा, संकलन विभागानं फायदा उठावा आणि ह्यातून ह्या विषयाचा फार मोठी, म्हणजे मी असं म्हणत नाही, निर्णय आमचे फार चांगले झाले आतापर्यंत. मी संघा निर्णय अतिशय चांगले घेतले, त्यातला हा क्रांतिकारक निर्णय आहे.
कागलमधील शासकीय जागा समरजित घाटगे यांनी आपल्या नावावर केली असा गंभीर आरोप वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी समरजित घाटगे यांच्यावर केलाय. कागलमधल्या जनतेच्या मालकीची ही जागा स्वतःच्या नावावर लावून घेताना त्यांना लाज कशी वाटली नाही असा सवालही मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलाय. ही जागा त्यांनी होती तशी परत करावी, अन्यथा फार मोठा संघर्ष उद्भवेल असा इशाराही मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिला.
हा जो शाहूवाडा आहे हा कागल नगरपालिकेच्या नावावर आहे, त्यांच्या नावावर झालाच कसा? म्हणजे हा त्यांच्या काय जुना त्यांनी दिलेला जरी असला तरी जागा कलेक्टरनं नगरपालिकेला हस्तांतरित केलेली होती, आपण तिथं हॉल बांधलेला होता, हे ते नावावर करताना लाज कशी वाटली नाही? नंतर पुढं जे जनावरांचा दवाखाना आहे तो जिल्हा परिषद नावावर आहे, तो यांच्या नावावर झाला. तहसील ऑफिस माळावर गेल्यानंतर ती जुनं असं कोण मागत नाही, मग मागितलं असतं तर धनगरांनी काय करायचं? शाहू महाराज असते तर किती जमिनी दिल्यात आणि आता काढून घेतलं तर काय होणार ते? हा मारक्या बिरक्या तुम्ही जाणार कुठं? आता ते शिंदे जमीन काढूनच घेतली, वास्तविक आता जरी ते विरोधक असले, पराभूत झाले असले तरी प्रकाशराव गाडेकरांनी ज्या भावना व्यक्त केल्या मी त्यांची सहमत आहे. परंतु या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांना विनंती करेन की ताबडतोबीने त्यांनी हे सगळं, कारण जो मामदार ऑफिस जुनं होतं तिथं आपल्याला चांगला मॉल बांधायचं होतं, तिथं पार्किंग करायचं होतं. कागल शहरामध्ये पार्किंगला अजिबात जागा नाही, सगळी वाहनं रस्त्यावर लावलेली असतात. चांगली सोय तिथं नगरपालिका, आणि शेवटी नगरपालिकेला आपण हस्तांतर करणार होतो, त्यांनी द्यावं. आम्ही तर कोर्टाचा लढा लढूच, रस्त्यावरचा तर लढा आम्ही लढूच, आरक्षण हे आहे. तर त्यांनी इतका हव्यास संपत्तीचा धरू नये, कारण जनतेनं आता योग्य ती जागा दाखवलेली आहे. हे प्रश्नावर पुन्हा एकदा संघर्ष होऊ नये अशी माझी इच्छा आहे.
महापालिकेमध्ये फिरती दरम्यान काही कर्मचारी गैरहजर होते. हजेरी लावून कामावरून गायब असणाऱ्या या सत्तावीस सफाई कर्मचारी आणि तीन टिप्पर यांचं एक दिवसाचं वेतन कपात करा असा आदेश महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी उपायुक्त पंडित पाटील यांना दिला. राज्यातील पाणथळ क्षेत्र अधिसूचित केले जाणार आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील बारा तालुक्यातील दोनशे एकतीस जागांचं सर्वेक्षण होणार आहे. याकरता National Centre for Sustainable Coastal Management या संस्थेचं सहा जणांचं पथक येणार आहे. दिनांक दोन ते चौदा फेब्रुवारी रोजी या पथकाकडून सर्वेक्षण सुरू होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केलाय. या अधिवेशनात मोठ्या घोषणा करण्यात आल्या. आता यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
श्रीमती निर्मला सीतारामनजी यांचे मी मनापासून आभार मानतो की मध्यम वर्गाकरता एक ड्रीम बजेट त्यांनी दिलेलं आहे आणि अपेक्षेपेक्षा अधिक म्हणजे इन्कम टॅक्सची लिमिट थेट सात लाखावरनं बारा लाखापर्यंत नेलेली आहे. त्यामुळे आता बारा लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही, अशी जी इन्कम टॅक्सची रचना करण्यात आलेली आहे याचा मोठा फायदा मध्यमवर्गीयांना, नोकरदारांना, नवतरुणांना या ठिकाणी होणार आहे. याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे.
देशाच्या अर्थसंकल्पानंतर आता महाराष्ट्रातील अर्थसंकल्पाकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प कधी सादर होणार या संदर्भात मोठी माहिती दिली आहे. मार्चच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. नुकतंच त्यांनी बारामतीमध्ये राज्याच्या अर्थसंकल्पाबद्दल भाष्य केलं.
शेतकरी आणि लाडक्या बहिणींचा विचार करून त्यांना डोळ्यासमोर ठेवून राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार असल्याचंही अजित पवार यांनी सांगितलं. पंतप्रधान मोदी यांनी शुक्रवारी अर्थसंकल्प हा देशातील गरिबांना धनसंपन्न करणारा असेल असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर ShivSena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देत भाजपवर निशाणा साधलाय. या सरकारनं अर्थव्यवस्थेबाबत ज्या योजना आणल्या त्या देशाची अर्थव्यवस्था बिघडवणाऱ्या होत्या, अशी टीका संजय राऊत यांनी केली. मोदींच्या बोलण्यावर गरिबांनी विश्वास ठेवू नये असंही ते यावेळी म्हणाले.
आतापर्यंत या देशातल्या अर्थव्यवस्थेबाबत देशाच्या पंतप्रधानाने किंवा या सरकारनं ज्या ज्या योजना आखल्या त्या देशाची अर्थव्यवस्था डुबवणाऱ्याच. मग नोटबंदी असेल, जी एस टी असेल, हं, अशा अनेक. त्याच्यामुळे प्रधानमंत्री जेव्हा अशा काही घोषणा करतात तेव्हा सामान्य जनतेच्या पोटात भीतीचा गोळा येतो. हे सरकार गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी अजिबात नाही. पंच्याऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य देणं हे काय अर्थव्यवस्था चांगलं असण्याचं लक्षण नाही. ज्या पद्धतीनं रुपया लुडकत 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 खाली गाडला गेला, सत्याऐंशी रुपये, हे काय चांगल्या अर्थव्यवस्थेचं लक्षण नाही.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केलाय. आता विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सदर केलेल्या अर्थसंकल्पावर भाष्य केलं. या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या वाटेला भोपळा आलाय अशी घणाघाती टीका अंबादास दानवे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
वाट्याला भोपळा आलेला आहे. खरं तर देशातल्या विशेषतः बिहार राज्याने, आंध्र प्रदेशनी ज्या पद्धतीनं केंद्र सरकारच्या छातीवर बसून आपल्या राज्यासाठी ज्या पद्धतीनं वेगवेगळे विकासाचे प्रकल्प घेऊन गेलेले आहे, महाराष्ट्राचं हे सरकारमधले मुख्यमंत्री, गद्दारी करून झालेले दोन उपमुख्यमंत्री, या लोकांनी खरं तर पळीभर पाण्यामध्ये, ज्याला हिंदीत चुल्लूभर पाणी में डूब मरना चाहिए, अशा प्रकारची स्थिती आहे. कारण या महाराष्ट्राच्या वाट्याला देशात सगळ्यात जास्त महसूल महाराष्ट्र देशाला देत असताना या महाराष्ट्राच्या वाट्याला मला असं वाटतं पूर्णपणे भ्रमनिरास झाला अशा प्रकारची स्थिती आहे.
भाजप नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे हे चपट्या पायाचे मुख्यमंत्री होते अशी टीका मंत्री नितेश राणे यांनी केली. उद्धव ठाकरेंमुळे सिंधुदुर्गमधील चिपी विमानतळ बंद पडलंय असं नितेश राणे म्हणाले.
सामंत साहेब, आपल्या त्या एअरपोर्टला पण जी ती लावलेली पाटी आहे ना, ती बदलायला पाहिजे, कारण का मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे त्याचं उद्घाटन केलेलं आहे. कारण ते त्या चपटा पायाच्या मुख्यमंत्र्यांनी केलं असल्यामुळे तो एअरपोर्टच बंद पडतोय.
म्हणून मध्येच जाऊन ते पूर्ण दरात ते दगड कसा बदलता येईल त्यावर सरकार म्हणून आम्ही थोडं विचार करायला पाहिजे.
गणेश जयंतीनिमित्त करवीर महात्म्यात उल्लेख असलेल्या कोल्हापुरातील जयंती नदीच्या सिद्धिविनायक मंदिरात तसंच शाहूपुरीतील पंचमुखी गणेश मंदिरात विशेष पूजा बांधण्यात आली. दुपारी बारा वाजता झालेल्या जन्मारती सोहळ्यात भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या ठिकाणी विविध भक्तांनी प्रसादाचं वाटप केलं. तसंच शहरातील महालक्ष्मी गणेश मंदिर, जावळाचा गणपती, चिन्मय गणेश मंदिरासह आदी विविध मंदिरामध्ये भाविकांची पहाटेपासूनच दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळेल. अर्थमंत्र्यांनी आयकर अर्थात इन्कम टॅक्स संदर्भातील घोषणा करत मध्यमवर्गीय आणि नोकरदारांना मोठा दिलासा दिला. निर्मला सीतारामन यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा करत बारा लाखापर्यंतच्या वार्षिक उत्पन्नाला करमुक्त घोषित केलंय. यावर आता सोशल मीडियावर अनेक मुद्दे ट्रेंड होऊ लागलेत. निर्मला सीतारामन असो अथवा मोदी सरकार, नेटकऱ्यांनी आपली कल्पनाशक्ती लावत एकाहून एक सरस असे मीम्स सोशल मीडियावर तुफान व्हायरल केलेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.